आज आपण पारंपरिक पद्धतीने घरगुती मसाला तयार करणार आहोत. मसाला तयार करताना कोणकोणत्या मिरच्या घ्याव्या, त्यांचं अचूक प्रमाण किती असावं, या मिरच्यांच्या प्रमाणात गरम मसाला किती घ्यावा, मसाला टिकण्यासाठी तसेच रंग टिकण्यासाठी काय टिप्स वापराव्या, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण मिरचीचं प्रमाण आणि कोणत्या मिरच्या घ्यायच्या आहेत ते बघूयात. इथे मी ह्या घेतलेल्या मिरच्या बेडगी मिरच्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नसतात. तसेच ह्या कशा ओळखायच्या, तर ह्या मिरच्या अशा सुरकुतलेल्या आणि लांबट असतात. तर आपण ही मिरची 3 किलो ह्या प्रमाणात घेतली आहे. त्यानंतर ही दुसऱ्या प्रकारची मिरची, ही काश्मीरी मिरची आहे. ही मिरची अजिबात तिखट नसते, पण ही आपल्या मसाल्याला छान लाल भडक असा रंग देते. ही मिरची आपण 1 किलो ह्या प्रमाणात घेतली आहे. त्यानंतर ह्या घेतलेल्या मिरच्या ह्या शंकेश्वरी मिरच्या आहेत. ह्या मिरच्या अशा चपट्या असतात, लालबुंद असतात आणि फार तिखट असतात. ह्यामुळे मसाल्याला छान तिखटपणा येतो. ह्या मिरच्या आपण 1 किलो ह्या प्रमाणात घेतल्या आहेत. पण जर तुम्हाला मसाला तिखट हवा असेल तर ह्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही 1.5 किलो घेऊ शकता. ह्या मिरच्या आपल्याला एक दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत आणि त्याचीही देठं काढून घ्यायची आहेत आणि देठ काढल्यानंतर एक दिवस पुन्हा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या. 2 दिवस उन्हात वाळवल्यानंतर मिरच्या एकदम कुरकुरीत गरम होतात. बघा, ह्या मिरच्या देठ काढून उन्हामध्ये वाळवून घेतल्या. ह्या मिरच्या उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घेतल्या की मग भाजण्याची गरज पडत नाही. पण 2 दिवसापेक्षा जास्त मिरच्या वाळवून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग त्या फिक्या दिसू लागतात. त्यानंतर आपण 5 किलो मिरचीच्या प्रमाणात 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो धणे घ्यायचे आहेत. हे धणे मी थोडे काळपट रंगाचे घेतले आहेत. हे धणे व्यवस्थित असे निवडून मग एक दिवस वाळवून घ्यायचे आहेत. आता आपण कोणकोणते गरम मसाले आणि किती प्रमाणात घ्यायचे आहेत ते बघूयात. तर इथे आपण सुवासिक मसाले जे आहेत त्यांचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. इथे आपण लवंग 50 ग्रॅम घेतले आहेत. त्यानंतर हे स्टारफूल आहे, हेही आपण 50 ग्रॅम घेतले आहे. इथे ही दालचिनीसुद्धा 50 ग्रॅम एवढी घेतली आहे. मसाल्यासाठी दालचिनी ही काळपट रंगाची घ्यायची आहे. या दालचिनीला एकदम छान सुगंध येतो. त्यानंतर इथे हा त्रिफळा आहे, तो आपण 25 ग्रॅम इतका घेतला आहे. त्यानंतर इथे आपण काळी मिरी 50 ग्रॅम घेतली आहे. काळी मिरीलाही सुगंध छान असतो, त्यामुळे आपण ही 50 ग्रॅम घेतली आहे. इथे आपण ही मसाला वेलची किंवा काळी वेलचीही बोलू शकता, ही आपण 50 ग्रॅम घेतली आहे. ह्याने मसाल्याला खूप छान सुगंध येतो. त्यानंतर इथे आपण 25 ग्रॅम नागकेशर घेतला आहे. हे साधारण अशा आकाराचे असतात.
त्यानंतर इथे आपण 100 ग्रॅम एवढी मोहरी घेतली आहे. मोहरीने आपल्या भाजीला किंवा रशाला छान तर्री येते, मसाला छान तेलकट होतो आणि भाजीलाही तेल सुटतं. त्यामुळे इथे आपण मोहरी 100 ग्रॅम एवढी घेतली आहे. त्यानंतर इथे हे लाल फूल आहे, हे आपण 25 ग्रॅम घेतलं आहे. त्यानंतर हिरवी वेलची आहे, ती सुद्धा 25 ग्रॅम ह्या प्रमाणात घेतली आहे. त्यानंतर इथे हे जिरे घेतले आहे, हे सुद्धा आपण 25 ग्रॅम घेतले आहे. 25 ग्रॅम बडीशेप घेतली आहे. त्यानंतर इथे हे शहाजिरे आहे, हे सुद्धा आपण 25 ग्रॅम घेतले आहे. शहाजिरे हे असे काळपट रंगाचे आणि बारीक असते. त्यानंतर 25 ग्रॅम खसखस घेतली आहे आणि इथेही जावित्री ही 25 ग्रॅम घेतली आहे. जावित्री आणि लाल फूल हे साधारण एकसारखेच दिसतात, पण चव थोडी वेगळी लागते. हे दोन्हीही आपण 25-25 ग्रॅम घेतले आहेत. त्यानंतर इथे आपण हिंगाचे खडे घेतले आहेत. हे खडे आपल्याला फोडून वापरायचे आहेत. त्यानंतर 100 ग्रॅम हळकुंड घेतले आहेत, हेही असे फोडून वापरायचे आहेत. त्यानंतर इथे आपण 25 ग्रॅम एवढे तमालपत्र घेतले आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपण सर्वप्रथम धणे भाजून घेऊयात. लहान आचेवर आपल्याला धणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सर्व मसाले आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत, कारण हा मसाला आपण गिरणीवर दळून आणणार आहोत. आता आपण स्टारफूल भाजून घेणार आहोत. सर्व मसाले कमी गॅसवरच तेल न टाकता भाजून घ्यायचे आहेत. यानंतर आपण काळी वेलची भाजून घेणार आहोत. हे मसाले 1 ते 2 मिनिटात भाजून होतात. आता आपण इथे त्रिफळा, काळी मिरी आणि लवंग एकत्रच भाजून घेणार आहोत. त्या मसाल्यांचा खमंग वास सुटला की कढईतून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण जिरे, शहाजिरे आणि बडीशेप ही एकाच आकाराची असल्याने एकत्रच भाजून घेणार आहोत. छान असा बडीशेप आणि जिऱ्याचा वास सुटला की मग हे आपण काढून घेऊया. आता आपण नागकेशर भाजून घेऊ. थोडा भाजला की यामध्येच आपण जावित्री आणि लाल फूल असे चुरून घालू. जावित्री आणि लाल फूल हे पातळ असल्यामुळे लवकर भाजून होतात. त्यानंतर आपण हिरवी वेलची भाजून घेऊया. हिरवी वेलची ही असे डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. आता यामध्येच आपण खसखस घालायची आणि तीही व्यवस्थित भाजून घ्यायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर दालचिनीचे असे तुकडे करून तेही खरपूस भाजून घ्यायचे. छान सुगंध येईपर्यंत दालचिनी भाजून घ्यायची आहे.
यानंतर आपल्याला मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरीचा हलका फिकट रंग दिसायला लागला की समजायचं की आपली मोहरी भाजून झाली आहे. छान तडतडेपर्यंत मोहरी भाजून घ्यायची आहे. आता आपण फोडून घेतलेले हिंगाचे खडे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व मसाले तेलाचा एक थेंबही न वापरता भाजून घेतलेले आहेत. हिंग हलकासा भाजून झाला की मग यामध्येच आपण हळकुंड भाजून घेणार आहोत. हळकुंड छान कमी गॅसवर 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण सर्वात शेवटी तमालपत्र भाजून घेऊया. तमालपत्र असे कैचीने कापून तुकडे करायचे म्हणजे भाजायला सोपे जातात. अशा प्रकारे सर्व मसाले इथे भाजून झाले आहेत. हे मसाले असे मोठ्या ताटात किंवा परातीत काढून ठेवायचे म्हणजे छान थंड होतील. सर्व मसाले थंड झाले की एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून मिरच्यांसोबत दळायला द्यायचे आहेत. इथे सगळ्या मिरच्या निवडून पिशवीमध्ये काढून घेतल्या आहेत. त्यानंतर गरम मसाले पूर्ण थंड झाल्यावर पिशवीत भरून घ्यायचे आणि दळायला द्यायचे. मिरची दळून आणल्यानंतर बघू शकता एवढा छान लाल भडक असा मसाल्याचा रंग आला आहे. याचं कारण असं की आपण घेतलेलं मिरच्यांचं अचूक प्रमाण. आता हा मसाला वर्षभर टिकण्यासाठी साठवून कसा ठेवायचा, मसाल्याचा रंग वर्षभर टिकून राहण्यासाठी काय करायचं हे बघूया. इथे हा मसाला पूर्णपणे गार होण्यासाठी आपण एखाद्या परातीमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये 4 ते 5 तास किंवा रात्रभर असाच बाजूला ठेवायचा आहे. आता आपण मसाला कसा साठवायचा ते बघूयात. इथे आपण एखादी काचेची बरणी घ्यायची आहे. ही बरणी स्वच्छ धुवून छान उन्हामध्ये वाळवून घ्यायची. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. मसाला भरताना यामध्ये हिंगाचे खडेही घालू शकता, ज्याने मसाला अजून जास्त टिकतो. मसाला अर्धवट भरून झाला की अशा प्रकारे पळीने किंवा चमच्याने घट्ट असा दाबून घ्यायचा आहे, नाहीतर मसाल्यामध्ये हवेची पोकळी राहिली तर मसाल्याला जाळी पकडू शकते किंवा मग मसाल्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता ही बरणी घट्ट झाकण लावून बंद करून ठेवायची. मसाला वापरण्यासाठी काढताना कोरडा चमचा वापरावा. मसाल्याला पाण्याचा अजिबात हात लागू नये याची काळजी घ्यावी. मसाला बनवताना सर्वात महत्त्वाची टीप अशी की गरम मसाल्याचं प्रमाण तसेच धणे आणि हळकुंडाचं प्रमाण हे जरा कमी असावं, नाहीतर मसाला उतरतो म्हणजेच मसाल्याचा रंग फिकट होतो. त्यानंतर मसाला साठवून ठेवायची अजून सोपी पद्धत म्हणजे अशा प्रकारची पाव किलो किंवा अर्धा किलो सामान मावेल अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि यामध्ये मसाला भरायचा. मसाला बनवताना ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की गरम मसाल्याचं प्रमाण तसेच धणे आणि हळकुंडाचं प्रमाण हे जरा कमी असावं, नाहीतर मसाला उतरतो.
म्हणजेच मसाल्याचा रंग फिकट होतो. मग अशा प्रकारे घडी घालून स्टेपलरच्या मदतीने ही पिशवी व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची. पिशवी बंद करत असताना पिशवीमधील हवा पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण स्टेपलरच्या पिनांनी व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे. आणि मग सर्व पिशव्या पॅक करून झाल्यावर एखाद्या हवाबंद डब्यात ह्या पिशव्या ठेवायच्या. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला मसाला वापरण्यासाठी काढायचा असेल तेव्हा आपण डायरेक्ट ही पिशवी काढून मसाला वापरू शकतो आणि दुसऱ्या मसाल्याला हातही लागणार नाही. अशा पद्धतीने जर मसाला बनवला आणि जर तो व्यवस्थित असा साठवून ठेवला तर आपला हा मसाला 1 ते 2 वर्ष आरामात टिकतो. तुम्हाला आजची ही मसाला बनवण्याची पद्धत आणि टिप्स कशा वाटल्या हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.